ढल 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 ढल.
काय सांगायचं मावशी, इकुलता एक मुलगा झालाय, तो पण बापाच्या वना गेला आहे. हो, पोराचं पप्पा ही काय बसले तर शर्टवाला, हे काय कसं बघते तर बघितलं का? आल्यापासून टकामका बघते ते माझ्याकडं, जणू दुष्काळ त्याच्याच घरावर पडलाय बाई. ही काय सांगायचं मावशी, इकुलता एक मुलगा झालाय, तो पण बापाच्या वनावर गेलाय. अंगाई गायली पण मुलगा काय रडायचा राहीना बाया. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई,
लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई,
लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई,
लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल
माझे चकुल चकुल माझे सोनुल सोनुल माझे चकुल चकुल माझे सोनुल सोनुल
माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल
माझे चकुल चकुल माझे सोनुल सोनुल माझे चकुल चकुल माझे सोनुल सोनुल.
अरे नाही रडत माझ बाळतान समजावी तराहिना, रडत माझ बाळतान समजावी तराहिना,
रडत माझं बाळतान समजा विताराईना, रडत माझं बाळतान समजा विताराईना,
रडत माझ बाळतान समजावी तराहिना, रडत माझ बाळतान समजावी तराहिना.
रडत माझं बाळतान समजा विताराईना, रडत माझं बाळतान समजा विताराईना.
नाना परी समजावीत मागीनत खाया देते, नाना परी समजावीत मागीनत खाया,
नाना परी समजाविते मागेल ते काया देते, नाना परी समजाविते नाना हाया देते,
नाना परी समजावीत मागीनत खाया देते, नाना परी समजावीत मागीनत खाया,
नाना परी समजाविते मागील ते खाया देते, नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
नाना परी करतो छंद, रडत तसे स्पुंद स्पुंद. नाना परी करतो छंद, रडत तसे स्पुंद स्पुंद.
नाना परी करतो छंद, रडत तसे स्पुंद स्पुंद. नाना परी करतो छंद, रडत तसे स्पुंद स्पुंद.
पोटी धरोनी यादम, सर्व अंगी सुटला घाम. पोटी धरोनी यादम, सर्व अंगी सुटला घाम.
पोटी धरोनी आदम, सर्वांगी सुटला घाम. पोटी धरोनी आदम, सर्वांगी सुटला घाम.
एका जनार्दनी प्रेम यशोदेशी राहिना. एका जनार्दनी प्रेम यशोदेशी राहिना. जु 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 बाळा, जु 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 जु, जु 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 बाळा, जु जु जु
जु जु जु जु जु बाळा, जु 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 जु, जु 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 बाळा, जु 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 जु.
समोर आत्या ह्या का बाळाच्या ते समोर बसले, आत्याच्या मांडीवरती बाळाला देते, म्हणजे बाकीचे कामावर काय, बरोबर का महाराज? विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय.
एकनाथ
महाराज की जय.
शिवाजी विठ्ठल
महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका लक्षपूर्वक. चालत असलेला गोड असा पायी दिंडी सोहळा तीर्थक्षेत्र आळंदी ते तीर्थक्षेत्र पंढरपूर या पुणे विभागातून निघालेला गोड असा पायी दिंडी सोहळा आणि गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी भारूड सेवेचा योग आला. आमचे परममित्र सन्मान्य श्री अनिल राऊत साहेब तसेच या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, या मंडळाचे सर्व खजिनदार, सदस्य, अध्यक्ष, सदस्य, वारकरी, टाळकरी या सर्वांच्या सहयोगातून गोड असा भारूड सेवेचा योग आला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, बघितलं का, तिला पोरग तरी धरायचं कळतंय का? आपला तो बाबी आणि दुसऱ्याचं ती कार्ट. माझं पोरग उलट धरतीस वय ग.
तिच्याकडे पोरग द्या, तिच्याकडे पोरग द्या. वा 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 वा. माझं पोरग उलट धरतीस वय. आताच मंडळाच्या कार्यकर्त्यांचा फोन आला होता, पोराला दवाखान्यात घेऊन गेली होती, पोराला हागवान लागली, बाळूत बदलून घे. रागात बघू नको माझ्याकडं. बर का मावशी, कशी रागात बघती बघितलं का? बर का मावशी, माझं पोरग गोर गोर पान आहे. बर का मावशी, माझं पोरग गोर गोर पान आहे. हिचं पोरग एवढं गोर आहे, दिवसा बॅटीनं बघायला लागतं. आणि दिवसा बॅटीनं बघितलं ना, तिचं दातन डोळ नुसतं लुकू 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 करते. माझ्या पोराची नाकाची दांडीच्या दांडे, हिचं पोरग एवढं नकट आहे, नाकाच्या ठिकाणी बोर्ड लावून ठेवला, इथं नाक आहे म्हणून. कशी रागात बघती बघितलं का? बाला झोका दे, मधी जर पोरग उठलं ना तर भारूड बंद करावं लागेल. काही सांगू तुला, काही बोलू तुला, काही सांगू तुला, काही बोलू तुला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
काही सांगू तुला, काही बोलू तुला, काही सांगू तुला, काही बोलू तुला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
रडतंय माझं बाळतन समजावीत रागीन, रडतंय माझं बाळतन समजावीत रागीन. काही सांगू तुला, काही बोलू तुला, काही सांगू तुला, काही बोलू तुला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
हो हो हो, जाम बस व्यवस्थित. आईच्या काकाला बसला होता ना. अरे इकडे धर व्यवस्थित, घाबरू नको अजिबात. वा वा. बाळा, नाव काय तुझं? आपल्याच दिंडीतलं आहे का? पलीकडच्या दिंडीतलं आहे का? वा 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 वा. कसं बसलंय बघितलं का? ओय, कसं बसलंय बघितलं का? जणू बाबीच्या खोडा बसलंय बाई. ओय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन. ओय, कसा दिसतो माझा खोबऱ्याचा तुकडा. ओय, कसा दिसतोय माझा गुळाचा खोंड. वा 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 वा. कुठल्या गिरणीचं पीठ खातोय कुणास ठाऊक, लय जाड लागतंय. महाराज हलवू नका, हलवताय का तुम्ही? हॅलो, ओके. वा वा. मी म्हणणार होय रे पिंट्या, तू काय म्हणायचं? अ ग मम्मी. काय म्हणायचं? अ ग मम्मी. काय म्हणायचं? ओ ग मम्मी म्हणणार ना? होय रे पिंट्या.
हो ग मम्मी.
चांगला ना दलायस. त्याला वाटलं बरं झालं आई ती मम्मी भेटली. हॅलो, वा. अहो महाराज, फारच बंद झालं ते. दिनेश महाराज, बघा ना एकदा व्यवस्थित. Hello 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 Ram, hello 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 check. शिट्टी मारून देऊ नका. हॅलो हॅलो, थोडंसं कमी करा. Hello hello hello. Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
बर का मावशी, माझं पोरग रडायचं राही ना, शेजारच्या काकू म्हणल्या, बाया तुझं पोरग रडायचं राहिना झालं तर असं कर, आपूच दोन गोळ चार. आपूच भेटला नाही, 2 किलो गांजा चारला. शेजारच्या काकू म्हणल्या, बाया तुझं पोरग रडायचं राहिना, तुझं पोरग रडायचं राहिना झालं, असं कर, जिपला ग्रायप वॉटर पाज. जिपला ग्रायप वॉटरच भेटलं नाही, दारूच्या दोन क्वाटरा पाजल्या. रडता राहीना बळ म्हणजे रडता राहीना, रडता राहीना बळ म्हणजे रडता राहीना.
ए रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ माझं रडता राहीना.
सेम माझा नवरा, सेम सेम सेम. वा वा वा. काय नाव त्याचं? नाव काय त्याचं? नाव आहे का तुला? वा वा वा. शिवाजी. नाव घेऊ का? अय राग नाही याचा. अय शिवाजी, राग नाही याचा. आणि राग आला तर काय करशील? ऐका, केळीचं पान टराटरा फाडलं, ऐकताय ना तुम्ही? केळीचं पान टराटरा फाडलं आणि माझ्या नवऱ्याचं तोंड माकडानं किंवा चाटलं. मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दुसरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला.
दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
पडकस घर मोडकस छप्पर, पडकस घर मोडकस छप्पर. पावसाला तर सगळ्या घरात पाणी बदा बदा गळतंय. म्हणलं अश्विन महिन्यात देवाचं घट बसवीन, पूजा करीन, अर्चना करीन, पण कसला आलंय पिस्तुल्यानं देवाला सकट इकून टाकला आहे. साधा देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते असला आवा असला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, त्याच्यावर तेलाची धार सकट नाही. फाटकस लुगडं तुटकी चोळी, फाटकस लुगडं तुटकी चोळी, टाका घालीन मात्र शिवला दोरा सकट नाही. काय सांगायचं मावशी, लग्नात एकच साडी आणि एकच चोळी घेतली होती. मुर्दा कसा बघतोय बघितलं का माझ्याकडं? लग्नात एकच साडी घेतली होती आणि एकच चोळी घेतली होती, तीच फेडावी तीच नेसावी, तीच फेडावी तीच नेसावी. या कारण गेल्या 4 वर्षात अंगू सकट व केली नाही. मुर्दा कसा बघतोय बघितलं का? त्याचा मुर्दा बसवला भीतीला धरून. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको.
हे नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येते नाही. काम क्रोध मोह मत्सर याचा अंगीकार करणारा व्यसनी मला नवरा नको, दारुडा मला नवरा नको, अशी शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात. अशा दारुडा नवऱ्याला नाथ महाराजांनी आडभंग उपमा दिली बरं का महाराज. आडभंग म्हणजे काय? आडमूठ, आरदान, आहारी आडभंग, आहारी आडभंग,
आरे आडबम, आरे आडबम, आरे आडबम, आरे आडबम, निवळ आडबम, आडबम आडबम, आरे आडबम.
आहारी आडभंग, आहारी आडभंग, निवळ आडभंग, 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 आहारी आडभंग. ओ काय सांगायचं मावशी, एका ठिकाणी बारशाचा कार्यक्रम होता, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. बायका म्हणल्या ताई साहेब नाव घ्या की, बायका म्हणल्या ताई साहेब नाव घ्या की, मुर्द्याचं नाव सकट घेऊ वाटना. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर,
इथे पुस्तकाला भूगोलाचं कवर,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर,
इथे पुस्तकाला भूगोलाचं कवर.
सकारामचं नाव घेते तुकारामची लवर,
सकारामचं नाव घेतो तुकारामची लवर.
सकारामचं नाव घेते तुकारामची लवर.
सकारामचं नाव घेतो तुकारामची
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, सखारामचं नाव घेते तुकारामची लवर. आता ह्या मोबाईलवाल्याला राग आला बरं का त्याचं नाव घेतल्यामुळं. काय हो नाव तुमचं? नाव काय तुमचं? नाव आहे का तुम्हाला? काय नाव? उत्तम. वा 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 वा. नाव घेते बरं का उत्तमसाठी, ऐका लक्षपूर्वक. उत्तमसाठी नाव घेते. काल परवा आपले भारताची टीम वर्ल्ड कप जिंकली महाराज, तिसऱ्यांदा वर्ल्ड कप जिंकला भारतानं. उत्तमरावांसाठी नाव घेते, ऐका लक्षपूर्वक. सचिनच्या बॅटवरती चेंडू टाकते वाकून, ऐकताय ना तुम्ही? सचिनच्या बॅटवरती चेंडू टाकते वाकून आणि उत्तमरावाचं नाव घेते चार पाच गडी राखून. हो, ती चेसमवाली आहे ना चेसमवाली, आवाज द्या थोडासा. ती चेसमवाली आहे ना चेसमवाली, शेम माझी सासू आहे, शेम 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 शेम. तिला चष्मा का लागलाय माहितीये का? तिनं सैराट पिक्चर 40 वेळा बघितला. किती वेळा? 40 वेळा बघितलाय. सैराट बघायचं वय आहे का तुझं? सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, अगं लवकर उचल तिला, अगं लवकर निर्धाळी तिला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला.
ए सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला, ए रोडगा वाहीन तुला,
हो रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला,
ए रोडगा वाहीन तुला,
सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला.
ए सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपव त्याला, तिकडच उचल त्याला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला. जाऊ माझी फडाफडा बोलते, जाऊ माझी फडाफडा बोलते, लवकर रंडकी कर तिला, अगं लवकर बुडकी कर तिला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला.
ए सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला.
नंदीची कार्टी किरकिर करती, नंदीची कार्टी किरकिर करती, अग खरुजे येऊन दे तिला, अग खरुजे येऊन दे तिला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन.
ए रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, ए रोडगा वाहीन तुला, ए रोडगा वाहीन तुला, ए सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्तर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला.
एका जनार्दनी सगळीच जाऊ दे, एकटीलाच राहू दे, मला. या ठिकाणी बऱ्याचशाच महिला वर्ग आहेत, सगळ्याच घालवती. हिला सवतं राहायचंय का, हिला वेगळं राहायचंय का? भारुडाचा भावार्थ नीट समजून घ्या. कळलं तर भारूड, नाहीतर आंब्या झाडाला भेरूड कसं लागतं महाराज, अवघड आहे. हे विकाराला नावं दिलेत बरं का, ऐका लक्षपूर्वक. काम, क्रोध, मोह, मत्सर, सासू, नंदीची कार्टी, जाऊ, हे विकार माझ्यातील जाऊ दे आणि माझा आत्मा स्वच्छ निर्मळ संत संग करणार असू दे. आत्मा स्वच्छ झालं तर शरण कुणाला जायचं? अव्यक्ती निराकार आहे जाकार, जेथून चराचर हरिशी भजे, सगुण निर्गुण गुणाच्या गुण, हरिविण मन व्यर्थ. हॅलो, काय फॉल्ट होतोय महाराज? हॅलो. रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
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 तोची रघुराया, तोची रघुराया,
तोची रघुराया, तोची रघुराया,
तोची रघुराया, तोची रघुराया,
तोची रघुराया, तोची रघुराया.
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, तोची रघुराया. मला गुणी त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागशी पावशी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
द्वैत सारुनी माळ मी घालीन,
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 हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
रहीशी वारीशी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
पूर्ण बोधाची घेईन परडी,
पूर्ण बोधाची घेईन पुरवडी,
अशा कृष्णाच्या पाडीन दरडी,
अशा कृष्णाच्या पाडीन पुरवडी.
मनोविकार करीन कुरवंडी,
मनोविकार करीन कुरवंडी,
रसाची भरीन परडी,
अवघड रसाची भरीन परडी.
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आज खपून घेणार नाही. माळसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. या धनगराच्या बानुबाईला बाईला नांदू मी देणार नाही.
या धनगराच्या बानुबाईला, बाईला नांदू मी देणार ना.
या धनगराच्या बानुबाईला, बानुबाईला नांदू मी देणार ना. हे भरदरबारी घेऊन परडी लागला निंदायला, भरदरबारी घेऊन परडी लागला निंदायला. अंबाबाईनं राजाला लावला भोगवा मागायला, अंबाबाईनं राजाला लावला भोगवा मागायला, अंबाबाईनं राजाला लावला भोगवा मागायला.